मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी काकासाहेब शिंदे या तरुणाने जलसमाधी घेतल्याच्या घटनेनंतर आंदोलन अधिकच भडकले असून बेंगळूर राष्ट्रीय महामार्गावरील सातारा येथील बॉम्बे रेस्टॉरंट परिसरात मराठा क्रांती मोर्चाचे आंदोलक आक्रमक बनले असून त्यांनी टायर पेटवून रास्ता रोको केला.
धर्मवीर संभाजी महाराज की जय. एक मराठा lak maratha, ek maratha lak maratha. कोण म्हणते घेणार नाही, घेतल्याशिवाय राहणार नाही. कोण म्हणते घेणार नाही, घेतल्याशिवाय राहणार नाही.
परिस्थिती नियंत्रणात आणत असताना यावेळी जमावाकडून दगडफेक झाल्याने तणावाचे वातावरण निर्माण झाले. आंदोलकांनी सातारा शहरातील काही भागासह गेल्या तीन तासापासून अक्षरशः तुफान दगडफेक केली. यामध्ये जिल्हा पोलीस अधीक्षक संदीप पाटील यांच्यासह सुमारे दहा पोलीस जखमी झाले आहेत. मराठा समाजाला आरक्षणाचे फक्त आश्वासन दिले जात आहे, पण अद्याप आरक्षणाचा पत्ता नाही. वारंवार दिल्या जाणाऱ्या आश्वासनांना कंटाळून सकल मराठा समाज आक्रमक होऊन पुन्हा आंदोलन करत असल्याच्या भावना यावेळी आंदोलनकर्त्यांनी व्यक्त केल्या.
मराठा आरक्षणासंदर्भात सरकारनं जाणीवपूर्वक मराठा आरक्षणाचा विचार करावा अशी आमची मागणी होती. तसेच आज काल जे काकासाहेब शिंदे ह्या तरुणानं आत्महत्या केली आणि अनेक तरुण करतायत आणि आज जो चिडले जे मराठी तरुण आहेत त्याच्यावरून सरकारनं विचार करावा की नोकऱ्या नाहीत, गरीब परिस्थिती, सगळे शेतकरी, सगळ्यांना किती गरज आहे याचा सरकारनं जरूर विचार करावा असं मला वाटतं. तुम्हाला आरक्षण सगळ्यांना देता येत नसेल तर किमान आर्थिक निकषावर तरी ते सगळ्या सगळ्यांचं रद्द करा आणि आर्थिक निकषावर द्या. आम्हाला नाही द्यायचं तर कोणालाच नको, ही आमची विनंती राहील. आणि ह्या निवेदनाचा, आजच्या निवेदनाचा जाणीवपूर्वक विचार व्हावा हे आम्ही साताऱ्यापुरतं सांगत नाहीये. आज आम्ही हात जोडून निवेदन दिले, उद्या हे हात खोलले तर सरकारला ते खूप महागात पडेल. एक
काही दिवसापूर्वी म शांततेत मोर्चे काढले होते. सरकारला जाग यावी म्हणून आम्ही शांततेत मोर्चे काढले. इतके मोर्चे काढले, जवळजवळ जगात याची नोंद झाली मोर्चांची, तरी सरकारला काय जाग नाही आली. मराठ्याविषयी त्यांना काय कदर नाही आली. आम्हाला आरक्षण हे त्यांनी दिलं नाही सरकारनं. तर त्या आरक्षणासाठी आता आम्ही ठिय्या आंदोलन आणि धडक मोर्चा काढलेला आहे. आता आम्ही मागं पडणार नाही, आम्ही आता कमी पडणार नाही. आता आम्ही सरकारपासून आरक्षण घेतल्याशिवाय राहणार नाही. जोपर्यंत आम्हाला आरक्षण भेटत नाही तोपर्यंत आम्ही मोर्चा चालू राहणार आणि आम्ही आरक्षणाच्या बाजूनं जोपर्यंत सरकार आमच्या बाजू मांडत नाही, सरकारचे आमचे जे काय नेते मंडळी कोण जी आमची बाजू नाही त्या नेते मंडळांना बी आम्ही रस्त्यावर फिरू देणार नाही. मग आमदार खासदार कोण असेल त्यांना बी आम्ही रस्त्यावर फिरू देणार नाही. भाजप सरकारचा आणि शिवसेनेचा आम्ही निषेध करतो.
सातारा येथील घटनेची माहिती मिळताच पुणे परिक्षेत्राचे पोलीस महानिरीक्षक विश्वास नांगरे पाटील यांनी घटनास्थळी भेट देऊन आंदोलनकर्त्यांना शांतता बाळगण्याचे आवाहन केले.
विशेष करून वारकरी अजून मोठ्या संख्येनं आपापल्या गावी परत आहेत. पंढरपुरातनं आम्ही आता कॉन्व्हॉयच्या माध्यमातून गाड्या सोडवायला सुरुवात केली, एकमेकांशी कोऑर्डिनेशन करून. पण अनेक प्रवासी जे वारकरी, वृद्ध माणसं, महिला, त्या दगडफेक झाली तर जखमी होत आहेत. अशा रँडम दगडफेक कुठं करणे उचित नाही आहे. त्यातनं सर्वसामान्य माणसाने, विशेष करून वृद्ध माणसं वगैरे जी प्रवास करतात त्यांच्या जीविताला धोका पोचतो. त्यामुळे असं नम्र आव्हान आहे की अशा पद्धतीची दगडफेक किंवा हिंसाचाराचा मार्ग कुणी पत्करू नये.
सार्वजनिक व्यवस्था सगळी बंद झालेली आहे आता, म्हणजे एस टी बंद आहे, रिक्षा बंद आहे. तर आपल्याकडनं असं आव्हान होऊन दे की पुन्हा सगळी गोष्टी सुरळीत व्हाव्यात.
हो, बिलकुल बिलकुल. आता मुंबईमध्ये परिस्थिती हिंसक व्हायला लागल्यानंतर तिथल्या आंदोलकांच्या समन्वयकांनी प्रेस कॉन्फरन्स घेऊन बंद पाठीमागे घेतलेला आहे.
बरं.
माझं आम आव्हान आहे की परिस्थिती आता दिवसभर बंद आणि गंभीर परिस्थिती राहिलेली आहे. आता परिस्थिती निवळणं, कारण लोकांना अनेक गरजा आणि कामं असतात, त्या लोकांनी बाहेर पडण्यासाठी एक चांगलं सुरक्षित वातावरण तयार करण्यासाठी सगळ्यांनी सहकार्य करणं अपेक्षित.
आंदोलनावेळी दगडफेक केलेल्या सुमारे तीस जणांची पोलिसांनी धरपकड केली आहे. शांततेने आंदोलन करावे असे आवाहन केले असतानाही महाराष्ट्रात काही ठिकाणी या आंदोलनाने हिंसक वळण प्राप्त केले असल्याचे पाहायला मिळत आहे.
सबस्क्राईब करा Tarun Bharat daily Belgaum news channel आणि ताज्या घडामोडी पाहण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.